नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. यापूर्वी आपण मीरा इंडस्ट्री जळल्याची बातमी प्रसारित केलीच होती. प्रसारित केली असता प्रथम आम्हाला सकाळी सकाळी नगरसेवक बच्चू वनर यांचा फोन आला का या ठिकाणी अशी अशी घटना घडलेली आहे आणि अशी घटना घडली असता आमची एम बी न्यूजची टीम या ठिकाणी त्वरित दाखलसुद्धा झालेली होती आणि पूर्वी बातमी प्रसारित केली. आपल्यासोबत मूळ मालक आहे, नेमका घडलेल्या प्रकाराबद्दल काय सांगाल?
मिल दैनंदिनप्रमाणे मिल आमची चालूच होती आणि दहा वाजेपर्यंत माणसं कामच करत होते. दहा वाजता थंडी राहिल्यामुळे काम करून ते आपले मिल बंद करून ते आपले आपले चालले गेले. रात्री सुमारे सकाळी सात सव्वा सातच्या दरम्यान दरम्यान मला फोन आला की भाऊ धुवा निघून आला आहे. तर त्यांनी गेट नंबर एक कच्चाचा आमचा शटर आहे तो उघडून पाहिला तर एकदम पूर्ण जे आग आहे आग एकदम बाहेर आली आहे आणि असं वाटते की शॉर्ट सर्किटमुळेच हे सर्व झालेलं आहे, कारण की दुसरं काही आहे नाही, कारण की काम चालू राहते सर्व आहे, तर शॉर्ट सर्किटमुळे झालं आहे. आणि अंदाजन करीब करीब पंधरा ते सतरा सी आरचा मला असं वाटते की नुकसान याच्यात झालेलं आहे. आता जे एक वेळा पूर्ण तपासणी करून पाहू तर पूर्ण आकडा मी तुम्हाला समोर आणेन. तर अंदाजन अंदाजन पंधरा ते सतरा सी आरच्या जवळजवळ जवळजवळ याचं नुकसान झालेलं आहे मला.
एकंदरीत असं किती नुकसान झालं आहे आपले जे मीरा इंडस्ट्री तुमची पूर्ण जळूनपणे पूर्ण जळून खाक झालेली आहे, किती रुपयाचं नुकसान झालं असेल?
कमीत कमी माल तेरा ते पंधरा सी आरचा कमीत कमी माल होता आणि पंधरा माल होता आणि कमीत कमी दोन ते तीन करोड रुपयाचं अंदर अंदर मशिनरीचं नुकसान झालेलं आहे.
म्हणजे तेरा ते पंधरा करोड रुपयाचा.
आता पूर्ण एक वेळा पूर्ण निघाल्यावर एकंदरीत पूर्ण ॲक्च्युअल पिक्चर माहीत पडणार आता.
आणि या इंडस्ट्री इन्शुरन्स वगैरे काढला असेल ना?
हो हो सर्व इन्शुरन्स वगैरे सर्व काढलेलं आहे सर्व.
आणि इन्शुरन्सला तुम्ही कळवली का?
हो हो सकाळी मी आठ वाजता त्यांना फोन लावला, सव सात सव्वा सातला जसा मला फोन आला तसाच इन्शुरन्सलाही आम्ही कळून टाकला आहे. इन्शुरन्सवाले समजा येणार.
एकंदरीत कशामुळे घडलं असं वाटतं तुम्हाला?
शॉर्ट सर्किटमुळेच असावे, कारण की आता आम्ही कमीत कमी आठ वर्षापासून एकंदरीत मिल डे नाईट आम्ही चालून राहिलो, कधी आजपर्यंत असा प्रकार घडलेला नाही आणि एक रुपयाचाही आम्हाला कधी त्रास झालेला नाही. तर शॉर्ट सर्किटमुळेच समजा हा प्रकार असावा.
नक्कीच हेच होते मूळ मालक. या ठिकाणी त्यांनी आपल्याला घडलेल्या प्रकाराबद्दल, घडलेल्या जे आग लागली त्याबद्दल संपूर्णपणे एक आपल्याला संवादसुद्धा साधलेला आहे आणि त्यांचे पण दहा ते पंधरा करोडचे नुकसानसुद्धा झालेलं आहे असे या इंडस्ट्रीच्या नुकसान झाल्याची माहितीसुद्धा मूळ मालकाने आपल्याला दिलेली आहे. तुमचं नाव काय?
पियुष गंगा.
आणि पियुष गंगन हे मूळ मालक असून भरपूर असे नुकसान आपल्याला दिसत आहे.
बडा बडा.